आणि आता बातमी आहे मराठवाड्यातून. दुष्काळ मराठवाड्याच्या पाचवीला पुंजलेला आहे. दुष्काळामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे आणि यामुळे पैठण तालुक्यात मोसंबीच्या बागेवर कुऱ्हाड चालवण्याची वेळ आलेली आहे. पैठण तालुक्यात घराला घरपण आणि चार चौघात मोठेपण मिळवून देणारं हे पीक म्हणून मोसंबीकडे पाहिलं जातं, परंतु यंदा भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असल्यानं बागा संकटात आल्यात. मोसंबीच्या बागा जगायच्या कशा, जगवायच्या कशा हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. गेल्या 15-20 वर्षांपासून पाऊस कमी होत चालल्यानं मराठवाडा वाळवंटाच्या दिशेनं वाटचाल करत असल्याची चर्चा शेतकऱ्यांमधून होतीये. एकेकाळी मोसंबीचे बागायतदारांचे क्षेत्र म्हणून नावलौकिक पैठण तालुक्यातील पाचोड कडेठाण हे होतं, परंतु यंदा पाण्याअभावी शेतकऱ्यांचे कंबरडं मोडलंय.
तळ हाताच्या फोडाप्रमाणे आम्ही त्या झाडाला जपलेलो आहे आजपर्यंत. आणि आता याची तोडायच्या टायमाला आम्हाला अशी तळतळ लागते का, कारण लेकरापेक्षा बी जास्त आम्ही त्याला जीव लावलेला आहे. पण ते लेकराला जर एक ठोका आणला तर ते थोडा वेळ राहतं, पण या झाडाला जर ठोका घालायचं म्हणलं तर काळजाला ठोका लागल्यासारखा लागतो. त्याच्यामुळं आज झाडावर ठोकासुद्धा म्हणजे घाव घालू वाटत नाही. त्याच्यामुळं ते तोडायला आम्हाला असं हे होत आहे. पण ते आता ना इलाज आहे, त्याला पाण्याची काहीतरी तरतूद करायला पाहिजे शासनाने त्याच्यावरली.
लिंबगाव येथील अमोल निर्मळ या शेतकऱ्यांनी चक्क शेतामध्ये 2 बोरवेल 2 विहीर खोदकाम केलेले आहेत, तरी देखील फळबाग वाचवण्यासाठी त्या शेतकऱ्यात अपयश येत आहे.
3 लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि पाणी टँकर, एक टँकर जरी 5000 लिटरचं घ्यायचं ठरलं तर ते 1500 रुपयाला, म्हणजे एका टँकरमध्ये या झाडाला काहीच होत नाही. 2 विहिरीचं काम केलेलं असताना 2 बोर घेतले 400-400 फूट, तरीही पाणी पुरत नाही, कारण की पाणी पातळीच खोल गेलेली आहे. तरी शासनाने शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी काहीतरी मदत करावी.
दरम्यान पाणी टंचाईमुळे शेतकऱ्यांची बाग वाळलेली आहे. मोसंबीच्या बागा आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. फळबागांची परिस्थिती पाण्याअभावी चिंताजनक असल्यानं शेतकऱ्यांकडून मदतीची मागणी करण्यात येते आहे.
सध्या जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिक करताना पाहायला मिळत आहे आणि मोसंबीचा आग्रा म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्याची ओळख आहे. या तालुक्यामध्ये जर पाहिलं गेलं तर 16,000 हेक्टरपेक्षा अधिक मोसंबीची जी आहे ती लागवड करण्यात आलेली आहे. मात्र आता पाण्याअभावी शेतकऱ्यांची फळबागा ज्या आहेत त्या आता सुकून चालल्या आहेत, वाळून गेलेल्या आहेत. मी छत्रपती संभाजीनगरच्या लिमगाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर बघितलं तर शेतकऱ्यांचा संपूर्ण बगीचा जो आहे तो जळून खाक झालेला आहे. हातातोंडाशी आलेली मोसंबी जी आहे ती यामध्ये वाळल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकरी जो आहे तो आता नैराश्यात जात असल्याचा पाहायला मिळत आहे आणि शेतकऱ्यांच्या लाखो रुपये खर्च करून या बागेवरती मात्र आता बाग जे आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे आणि आता पावसाळा लागण्यासाठी तब्बल 2 महिने जो आहे तो कालावधी बाकी आहे आणि त्यामुळे आता शेतकरी जो आहे तो आपल्या फळबागा वाचवण्यासाठी मोठी धडपड निर्माण करताना पाहायला मिळत आहे. मात्र कुठंतरी फळबागा वाचवण्यासाठी शेतकऱ्याला अपयशाचाच सामना करावा लागत आहे. आपला फळबाग वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. मी सध्या या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो जे मोसंबी आहे शेतकऱ्याची तळ हाताप्रमाणे त्यांनी जपली होती, ती फळं जे देखील जे आहे ती देखील फळाला लागलेली आहे. मात्र आता हे जे झाड आहे मोसंबीचं हे संपूर्ण वाळल्याचं आपल्याला यामध्ये दिसत आहे आणि या झाडाला जर पाहिलं गेलं तर फळं देखील लागले होते आणि आता ते फळं देखील जे आहे ते आता पाण्याअभावी कळकटून गेलेले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याचं मोठं नुकसान जे आहे ते यामध्ये झालेलं आहे. एकीकडे जर पाहिलं गेलं तर पैठण तालुक्यामधूनच संपूर्ण मराठवाड्याला पाणी पुरवलं जातं. मात्र जायकवाडी धरण हे धरण उशाशी असताना करड घोषाची जी आहे ती पैठण तालुक्यातील नागरिकांवरती वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांनी तळ हाताप्रमाणे जपलेली मोसंबी आता पाण्याअभावी जळून खाक झाली आहे. त्यामुळे आता प्रशासनाने या मोसंबीला वाचवण्यासाठी आर्थिक मदत जाहीर करावी, पाणी देखील उपलब्ध करून द्यावे अशी मागणी आता पैठण तालुक्यातील शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.